नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर तुम्हाला माहीत आहे की कंटिन्यू आपल्या चॅनलवरती ग्राफिक व्हिडिओ आणि जे काही रील मार्केटिंग म्हणा किंवा Instagram Facebook marketing म्हणा, टोटली कंटिन्यू आपल्या चॅनलवरती व्हिडिओ चालू असतात आणि ते तुम्ही पाहत आहात, चांगला सपोर्टही मिळत आहात, त्याच्याविषयी मी तुम्हाला धन्यवाद म्हणते. आणि सबस्क्रायबरही वाढत चाललेत आहेत, तर त्याविषयी मी सबस्क्रायबर प्रत्येक सबस्क्रायबरचे मी आभारी आहे, कारण जेणेकरून मला ते सपोर्ट करतात. तर मित्रांनो बघा, तुम्हाला मी आत्तापर्यंत जेवढं शिकवलं तेवढ्यामध्ये प्रत्येक जणाचा हाच क्वेश्चन होता की ताई रील शिकवल्यानंतर रीलला बॅकग्राऊंड कसं लावायचं. तर हे प्रत्येकाला शिकायचं होतं, पण मला मध्येच शिकवता येत नव्हतं, कारण मग कुठेतरी आपली लिंक तुटते आणि त्याच्यामुळं मला ते शिकवता येत नव्हतं. तर आज ती वेळ आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्याला रीलला बॅकग्राऊंड कसं लावायचं ते मी तुम्हाला शिकवणार आहे. तर बघा, ते काही जास्त अवघड नाही आहे, त्याच्यामध्ये जास्त काही आपल्याला मंत्रोपचारही करायला लागत नाही आहे. खूप सोप्या पद्धतीने, जसं की मी तुम्हाला पोस्ट कशी टाकायची फेसबुकला ते सांगितलं, त्याच पद्धतीने आपल्याला बॅकग्राऊंड म्युझिक कसं लावायचं ते मी शिकवणार आहे. तर मित्रांनो बघा, त्याच्यामधून काय होतं की जे आपली बिझनेस आहे, बिझनेसची ग्रोथ होते आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली रील्स जाते. त्याच्यावरती आपला नंबर असतो, नंबर गेल्याच्या नंतर जे काही आपले प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट लोक खरेदी करतात आणि खरेदी केल्याच्या नंतर त्याच्यामधून आपल्याला फायदा होतो. म्हणून मित्रांनो, अशा प्रकारे रील्स आपण कंटिन्यू रोज का होईना एक जरी रील्स आपल्या बिझनेसची बनवून टाकली ना, तर नक्कीच ती एक ना एक दिवस व्हायरल होणार आणि आपला business all Maharashtra, all India, देश विदेशात जाणार आणि आपल्याला त्याच्यामधून फायदा होणार. एवढी या ऑनलाईनची पॉवर आहे. मग ते तुम्ही इंस्टाग्राम फेसबुकला टाकू शकता, यूट्यूबला टाकू शकता, जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाऊ शकता. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपल्याला आता सुरुवात करायची आपल्या रील्सला. तुमचा जास्त न वेळ घेता चला आपण जाऊया आपल्या फेसबुक ॲपवरती. तर मित्रांनो, आता आपण आपलं फेसबुक ओपन केलेलं आहे. तर आपण फेसबुक ओपन केल्याच्या नंतर आपण काय करायचं, आपल्याला आता रील्स आपल्याला बॅकग्राऊंड लावायचे. आता तुम्हाला खूप वेळा हाच तुमची कमेंट होते की आम्हाला बॅकग्राऊंड म्युझिक कसं लावायचं, रील्स कशी बनवायची. मला माहीत आहे प्रत्येकाला पुढे ना पुढे काहीतरी फटाफट शिकण्याची काहीतरी इच्छा असते, पण आता एवढं सगळं तरी आपल्याकडून एका दिवसात होणार नाही आहे, हे तुम्हालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे, पण काहीच हरकत नाही. आपण आता सुरुवात करूया आपल्या रीलच्या बॅकग्राऊंडला. तर हे जे आपली प्रोफाईल आहे, प्रोफाईलवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपली स्क्रीन ओपन होते. स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर आपण काय करायचं, त्याला स्क्रीन हळूहळू वरती घेऊन जात या हा जो चौकोन बॉक्स आहे फिल्टरच्या खाली बरोबर ग्रीनवाला दिसत दिसत आहे. इकडे जर काही टाकायचं म्हटलं तर पोस्ट तुम्ही इकडे टाकू शकता. इकडे रील्स आहे, सेंड मेसेंजर आहे आणि लाईव्ह आहे. जर तुम्हाला लाईव्ह जायचं असेल तर लाईव्हवरती क्लिक करून जे पुढचे पुढचे ऑप्शन आहेत ते तुम्ही करून तुम्ही लाईव्ह जाऊ शकता. बरं, आता आपला प्रश्न आहे आजचा रीलचा, तर आपण रीलवरती क्लिक करूया. रीलवरती क्लिक केल्याच्या नंतर काय करायचं, अशा प्रकारे स्क्रीन ओपन होते. मग इकडे मॅनेज म्हणून नाव येईल. मॅनेज म्हणून नाव आल्यावरती मॅनेजवरती क्लिक करायचं. मॅनेजवरती क्लिक केल्याच्या नंतर आपली इकडे जी रील्स बनवून ठेवलेली ती रील्स आपण सिलेक्ट करायची. तर मी ही रील्स एक बनवून ठेवली होती, ती मी सिलेक्ट केलेली आहे. तर याचं जे बॅकग्राऊंडचा आवाज आहे ना तो मी म्यूट केलेला आहे कॅनवाच्या माध्यमातून. मी ऑलरेडी आपल्या रील्समध्ये शिकवलेलं आहे की व्हॉइस म्यूट कसा करायचा, कमी कसं करायचं, जास्त कसं करायचं ते मी सांगितलेलं आहे. तर त्याचा मी व्हॉइस म्यूट करून घेतलेला आहे. ठीक आहे, ती माझा आवाज आणि बॅकग्राऊंडचा आवाज तुम्हाला कळणार नाही म्हणून मी हे सगळं केलं आहे. तर आता काय करायचं, हे जे ऑडिओ बघा, ऑडिओ, टेक्स्ट, इफेक्ट्स आणि हे जे सेव्ह स्टिक जे दिस दिसत आहेत ना, तर याच्यामधलं आपण घ्यायचा ऑडिओ. ओके, तो ऑडिओ घेतल्याच्या नंतर ॲड म्युझिक म्हणून नाव येईल. ॲड म्युझिक म्हणून नाव आल्याच्या नंतर आपल्याला जे म्युझिक पाहिजे ते इकडे आपण सर्च करायचं. जर तुम्हाला मेडिटेशन पाहिजे असेल, मेडिटेशन नाव आपण सर्च करायचं. जर तुम्हाला मराठी सॉन्ग हवं असेल मराठी सॉन्ग टाका, हिंदी सॉन्ग टाका. परत जर सॅड सॉन्ग हवं असेल सॅड सॉन्ग टाका. तर आपण बघूया आता आपल्याला कोणता आवाज जास्त ऐकायला आवडतो. तर आपण आपण फर्स्टवाला घेऊया आणि फर्स्टवाला घेतल्याच्या नंतर काय करायचं, त्याला आपल्याला सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्याच्या नंतर बघा इकडे त्याचा आवाज येईल. मग आपण काय करूया, याला नेक्स्ट करूया. आता नेक्स्ट गेल्याच्या नंतर ते काय म्हणतं, तुम्ही डिस्क्रिप्शन टाका. मग आपलं काही डिस्क्रिप्शन असेल, आता मग तुम्हाला मेडिटेशन म्युझिक, आता मी मेडिटेशन म्युझिक टाकते किंवा मग digital marketing टाकते, digital marketing company and course. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही इकडे हे टाकू शकता जे काय आपल्या कंपनीचं नाव. आता मी मेडिटेशन म्युझिक घेतलेलं आहे. जर तुम्हाला मेडिटेशन म्युझिक घेऊन तिकडे साऊंड कमी करायचं म्हटलं तरी पण आपण आता इकडे बॅकला येऊन साऊंड कसा कमी करायचं ते मी तुम्हाला सांगत आहे. ऑडिओवरती जायचं, ऑडिओवरती गेल्याच्या नंतर साऊंड जर म्यूट करायचं म्हणलं तर इकडे म्यूट आहे, याचा हळूहळू साऊंड. आता तुम्ही काहीतरी बोलताय, ठीक आहे, बोलताय तुम्हाला एकदम छोट्यामध्ये, म्हणजे तुमचं बोलणंही कळलं पाहिजे आणि त्याच्या मागचं बॅकग्राऊंडही कळलं पाहिजे. मग आपण काय करायचं, हे एकदम छोट्या पद्धतीने आपल्याला छोटं एकदम कमी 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 म्यूट करत जायचं आणि पूर्णच हवं असेल तर तुम्ही पूर्ण करू शकता. तर अशा प्र-, प्रकारे आपण नेक्स्ट केल्याच्या नंतर हे नाव आपलं टाकलेलं आहे. नाव टाकल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला, हे खाली घेऊन आपल्याला हॅशटॅग टाकायचे. हॅशटॅग आपल्या डिजिटल रिलेटेड टाकायचे. डिजिटल रिलेटेड म्हणजे नेमका आपला काय बिझनेस आहे, कशा कशा प्रकारे आहे. जर आता माझं डिजिटल असेल तर मग मी डिजिटल टाकेल, डिजिटल. पुन्हा एकदा आपण हॅशटॅगकडे जाऊया. हॅशटॅगकडे गेल्याच्या नंतर आता आपण मार्केटिंग टाकूया, मार्केटिंग. आता आपण दुसरं टाकूया, कोर्स टाकूया, सी ओ. म्हणजे आपल्या बिझनेस रिलेटेड जे ग्रा हे आहेत ना, तर ते अशा पद्धतीने आपण हॅशटॅग टाकत जायचे. एक सात आठ नऊ दहा हॅशटॅग टाकायचे आणि मग काय करायचं, शेअर नाव करायचं. शेअर नाव केल्याच्या नंतर काय होईल की जे आपली रील्स आहे, रील्स अशा प्रकारे खालती ओपन होत जाईल आणि ओपन होत गेल्याच्या नंतर ही आता तुम्ही इकडे ला ब्ल्यू कलरची जी ब्लॅक कलरची जी लाईनीवरती दिसते बघा अपलोडिंग रील्स, आता हे अपलोड होत आहे. तर अशाच पद्धतीने आपली ही जी रील्स आहे ती अपलोड करायची आहे. तर बघा आता आपली रील्स अपलोड झालेली आहे, मी तुम्हाला ऐकवते. हम्म तर तुम्ही बघितले ना, तर अशाच प्रकारे आपल्याला रील्स आपल्याला एडिट कॅनवावरती पहिल्यांदा आपल्याला रील्स बनवायची, कॅनवावरती एडिट करायची. ती कशी एडिट करायची मी ऑलरेडी आपल्या यूट्यूबला व्हिडिओ टाकलेलीच आहे, ते तुम्ही बघून घ्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला ती फेसबुकला कशी अपलोड करायची हे कोण माहीत नव्हतं काही जणांना, तर ते मी आता माहीत करून दिलेले आहे. तर अशाच प्रकारे ही आपल्याला रील्स आपल्याला एडिट करून इकडे अपलोड करायची. तर आपण जे कीबोर्ड टाकलेत म्हणजे जे टॅग्स टाकलेत, तर हे टॅग्स पण इकडे आलेले आहे. Digital marketing company and course, digital marketing course business, अशा प्रकारे जे काय आपलं हे आहे ते आपण टाकू शकतो आणि आपल्याला ही जी काही रील्स आहे ते आपण पब्लिश करू शकतो. जर तुम्हाला तुमच्या कंपनीविषयी अजून काही नावं टाकायची असेल, मोबाईल नंबर टाकायचा असेल, ज्यावेळेस आपण डिजिटल मार्केटिंगचं डिस्क्रिप्शन भरलं ना त्यावेळेस तुम्ही तुमचा मोबाईल नंबर पण तिथे पब्लिश करू शकता. तर अशाच प्रकारे वेगवेगळे रील्स तुम्ही बनवून जास्तीत जास्त व्हायरल करा आणि जास्तीत जास्त प्रॉफिट मिळवा.
हां, तर अशाच पद्धतीने आपल्याला रील्स कशी बनवायची आणि ती कशी अपलोड करायची. आता बनवायचं म्हटलं तर मी तुम्हाला याच्या अगोदर एक व्हिडिओ सांगितलेलाच आहे की रील्स कशी बनवायची. जवळजवळ तीन ते चार पार्ट आपले रील्सचे झालेले आहे आणि तेच पार्ट तुम्ही त्यालाच पाठीमागे बॅकग्राऊंड म्युझिक लावून जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसे घेऊन जायचे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, तुम्ही सबस्क्राईब नसन केलं, शेअर नसन केलं तर नक्कीच करा. आणि हो मित्रांनो, तुम्हाला सांगायचं राहिलं की जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंगचा कोर्स करायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, ऑनलाईन आपल्याकडे कोर्स शिकवला जातो. इंस्टाग्राम फेसबुकला मार्केटिंग कसं करायचं, व्हिडिओ एडिटिंग कशी करायची, रील एडिटिंग कशी करायची, परत आपण ग्राफिक डिझायनिंग कशी करायची, हा टोटली कोर्स आपला अवेलेबल आहे. जर तुम्हाला जॉईनिंग करायचं असेल तर तुम्ही करू शकता मित्रांनो. आणि हो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.